नमस्कार.
नमस्कार.
आज दिनांक सात सप्टेंबर दोन हजार पंचवीस. आज आपण एका मोसंबीच्या प्लॉटमध्ये आलेलो आहे आणि आपल्यासोबत शेतकरी आहे, म्हणजे या मोसंबीचे बागायतदार. तर त्यांच्याविषयी आपण अं, ते आप आपल्याविषयी आपलं जे शेड्यूल घेत आहेत त्याच्याविषयी काही अं, चार शब्द बोलणार आहेत. तर आपण त्यांच्याविषयी आपण जाणून घेणार आहे, त्यांच्या मोसंबीला काय बदल झाला आणि झाडामध्ये किंवा मालामध्ये, तर आणि मर रोग असेल, बऱ्याच ठिकाणी मर रोगचा प्रादुर्भाव झालेला आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट फायटोपथोरा म्हणजे भापेचा प्रकार भरपूर ठिकाणी चालू आहे. तर आपण शेतकऱ्यांना त्यांचं नाव आणि त्यांचा पत्ता विचारणार आहे, ते सांगतील. तुमचं नाव सांगा एकदा.
नमस्कार, माझं नाव विकास संभाजीराव भाकरे. आपला तालुका पैठण, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
अच्छा, आपलं जे शेड्यूल आहे तुम्ही केव्हापासून वापरता?
आपल्या शेड्यूलला आपण आता जे माल धरायचा होता आपल्याला, हा मिरग माल, तेव्हापासून आपण चालू आहे तुम्हाला कॉन्टॅक्टमध्ये.
अं, मिरग माल थोडक्यात. अच्छा, म्हणजे थोडक्यात चार महिने झाले, बरोबर ना?
हा, चार महिने.
बरं, पहिली या झाडाची क्वालिटी कशी होती शेड्यूल वापरायच्या अं, अगोदर?
त्यावेळेस थोडे झाडाशी पिवळसर पडले होते, काडी वगैरे होती, थोडीशी काडी होती झाडाला.
अच्छा, काडी होती झाडाला, पिवळेपणा बी भरपूर होता, बरोबर आहे का नाही?
हम्म, पिवळे पान भरपूर होते.
आणि केवडा बी भरपूर दिसायचा. बरं, अशी पानाची साईज असेल, केनोपी वगैरे अशी होती का?
हा, केवढा नाही, अशी नव्हती.
बरं, सध्या तुमच्याकडे भरपूर मिरग माल दिसतोय, बरोबर आहे?
हा, मी सध्या एकदम फुल फुटलेला आहे.
हां, आणि बऱ्याच ठिकाणी मिरग यंदा म्हणजे मी भरपूर बगीच्यामध्ये जातो ना, तर मिरगच नाही.
नाही, कुठंच नाही. हम्म, हम्म,
बरं, तुम्ही अं, मला असं सांगायचं, आपलं जे वापरलंय तुम्ही, बरोबर आहे ना?
हम्म.
तर अं, काय काय समजा इतर शेतकरी, तुम्ही शेतकऱ्यांना काय सांगणार की माझ्याकडलं दिलं की तो, इतर अं, स्थानिक तुमच्या दुकानामधलं बी दिलं ना मी?
नाही नाही, दुकानामधलंच दिलं जास्त.
अच्छा, आणि आपले काही खतं आणि काही औषधं मी तुम्हाला आपले सांगितले.
हम्म. हा, खत आणि औषध फक्त तुमच्या मार्गदर्शन, तुम्ही जसं सांगताल ते आम्ही स्टेप बाय स्टेप केलं तर त्याचाच हा समजा क्वालिटी.
अच्छा, दुसरी महत्त्वाची गोष्ट तुम्हाला अं, इतर तुम्ही बगीचे पाहताय समजा आजूबाजूला, तुमचा अशा प्रकारे अशा क्वालिटीचा बगीचा तुम्हाला वाटतो का समजा इतरांच्या बगीचे?
नाही, इथं तर आमच्या साईडला नाही इथं.
बरं, आपल्या झाडामध्ये मर वगैरे काही थांबलेले आहे ना?
हो, एकदम आता काहीच विषय नाही.
अच्छा, बरं, सगळे झाडं झाडं अशाच क्वालिटी क्वालिटीचे आहे अशाच, बरोबर ना?
असेच असेच क्वालिटी सध्या आता. हम्म.
बरं, इतर शेतकऱ्यांना तुम्ही व्हिडिओ मा मार्फत जे बघणार आहे, बघू राहिले समजा, त्यांना तुम्ही काय सल्ला देणार?
हम्म. हम्म.
समजा हे आपलं जे शेड्यूल आहे याच्याबद्दल तुम्ही काय सांगणार?
हम्म. त्यांनी वापरायला पाहिजे शेड्यूल आमच्या एवढं, हा करायला पाहिजे फॉलो.
पूर्ण फॉलोअप करायला पाहिजे. अच्छा,
क्वालिटी म्हणजे व्यवस्थित आहे, झाड चांगली बनवून राहिली, क्वालिटीवर राहिली, माल बी चांगला तुम्ही बघू शकता.
बरं, बरोबर आहे.
हम्म.
आणि याने मर रोग बी थांबते, दुसरी महत्त्वाची गोष्ट, आणि माल बी तुम्हाला भरपूर निघाला, बरोबर आहे ना?
हा.
झाडं आपली झाडाची संख्या किती आहे?
हम्म, हम्म. आपल्या झाडात दोनशे साठ.
बरं, दोनशे साठ. तुम्हाला सरासरी समजा या झाडाला मिरग किती वाटतो बरं?
आपलं सरासरी तरी एक आठ एक टनापर्यंत वाटतं.
आठ एक टना टनापर्यंत वाटतो, बरोबर आहे ना?
हम्म.
आठ टना, कारण काही झाडाला समजा थोडाफार आंबे असल्यामुळं, बरोबर आहे ना, दीडशे एक झाडाला अं, मिरग आहे, फुल मिरग आहे.
हा थोडा, हा हा. हम्म. हम्म. फुल एकदम फुल.
माझ्या हिशोबाने तरी नऊ एक टन वाटतो, पण तुम्ही तुमच्या हिशोबाने आठ एक टन, हा, पण पक्का समजा आठ एक टन मिरग भरल, बरोबर आहे ना?
हा, आपण थोडासा कमी धरला जाऊ द्या. हम्म. हा, आठ टन निघला पाहिजे. हम्म.
बरं, मिरग माल जो आहे आपल्याकडे, समजा जो मिरग माल आहे आता इ- इथून पुढे समजा आपल्याला आंबे बहार पडायचा, बरोबर आहे ना?
हम्म.
तर याच्यावरती आपण आंबे बहारचं बी नियोजन करणार आहे, बरोबर आहे ना?
करणार आहे. हम्म.
बरं, तुम्हाला आज मालाची क्वालिटी असेल, झाडाची क्वालिटी एकदम चांगली वाटते.
एकदम चांगलं.
बरं, आ- माझी व्हिजिट किती दिवसाला असते?
पंधरा दिवसाला व्हिजिट कंटिन्यू चालू आहे तुमची. हम्म.
कंटिन्यू असते, बरोबर आहे ना? बरं, व्हिजिटचे काही चार्जेस वगैरे घेतले का तुम्ही?
नाही, काहीच नाही, काहीच.
काहीच नाही ना?
उलट आम्ही नसलो की तुम्ही येऊन जाता, मला कॉल करता.
हां, मी तुम्ही नसल्यावर मी मी येऊन जातो बगीच्यामध्ये, बरोबर आहे ना?
हा हा बरोबर.
आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट की शा बरेच अं, आमच्यामध्ये समजा काम करणारे अं, जे साहेब लोक आहेत ते भरपूर ठिकाणी समजा पैसे चार्जेस वगैरे घेतात, बरोबर आहे ना?
हा ते भरपूर आहे. हा घेतो. हम्म.
आणि त्यांचं देतात. मी बरं, माझ्याकडलंच तुम्हाला मी असं म्हणलो की ह्या दुकानदाराकडून घ्या तुम्ही, हे ख- खत असं भेटेल, काही सांगितलं की मी?
त्यांचं देतात, बरोबर. हम्म. नाही, कसंच नाही.
म्हणजे कुठल्याही दुकानात तुम्ही
घेऊ शकता तुमच्या पद्धतीने. तुम्ही सांगणार फक्त तुम्हाला हे खत लागेल, तुम्ही तुमच्या पद्धतीने घेऊन टाका कुठून.
हां हां, कुठलंही औषध बी असेल किंवा कुठलं खतं असेल.
हम्म.
बरं, तुम्ही हे शेड्यूल फॉलोअप केल्याबद्दल, तुम्ही समजा माझं पूर्ण शेड्यूल फॉलोअप केलं याच्याबद्दल तुम्ही समाधानी आहात?
हम्म. एकदम समाधान.
पूर्णपणे समाधानी आहे. मग तुम्हाला रिझल्ट वगैरे आले?
उलट आम्ही मी एक दिवस गेलो होतो तुमचे फॉलोअप करायच्या आधी अगोदर, तर तिथं मला फवारणीला साडेतीन हजार रुपये सांगितले.
हम्म, हम्म. अच्छा
तुमचं ट्रीटमेंट घेतल्यापासून तुम्ही जे औषध देता ते दीड हजाराच्या वरती गेलं नाही.
अच्छा
हां, सोळाशे सतराशे लय झाला तेवढं.
अच्छा.
म्हणजे ते आपल्याला जे लागतं ते तुम्ही समजा तुमच्या माध्यमातून ते आपण तेच करतो.
हम्म. हां,
आणि आपण समजा एक ते गेलो तर मग ते आपल्याला कोणतं बी देते आपल्याला कळत नाही.
बरोबर आहे. म्हणजे थोडक्यात सांगायचं तुमचा अं, उद्देश की
अनुभव नाही ना. समजा तुम्हाला जसा अनुभव तुम्ही जे लागतं ते देता, तसं आपण दुकान त्यांना काय विकायचं ते काही बी देतात, असं होतं ते.
हां, बरोबर आहे. आणि तुमचा सांगायचा उद्देश की तिकडे तीन हजार रुपये सांगितलं होतं तुम्हाला फवारणी, बरोबर ना? तर आपली सोळाशे सतराशे दीड हजाराच्या दरम्यान ही फवारणी समजा अं, सांगायचं शेतकऱ्यांना उद्देश की तुम्हाला खर्च बी कमी आला.
हां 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 बस. हम्म. कमी येतो आणि डबल रिझल्ट आहे ते एकदम क्लिअर.
हो, म्हणजे काय आहे शेतकरी बांधवांनो, खर्च डिपेंड आहे. जर आपल्या झाडामध्ये जर अं, एवढ्या मोठ्या झाडामध्ये माल बी जर कमी निघत असेल आणि खर्च जर जास्त होत असेल, पुरत नाही, बरोबर आहे ना?
हम्म. मग पुरत नाही ना. हां, गणित हुकून जातं ना.
खर्च बी आपला लिमिटेड झाला पाहिजे, बरोबर आहे ना?
लिमिटेड हो. जे लागतं आपलं ते समजा तेच.
आणि आपला ख हो, आणि खर्च बी आपला लिमिटेड झालेला म्हणजे जास्त.
हां. हम्म, नाही नाही, जास्त झालंच नाही.
हा, आणि खर्च जर जास्त झाला की मग आपल्याला बाग ठेवायला पुरत नाही, बरोबर आहे की नाही?
हम्म. नाही पुरत, नाही पुरत, नाही पुरत.
उगा खर्च जास्त करायचा आणि माल कमी घ्यायचा, मग उपयोग नाही ना त्याचा, बरोबर आहे ना?
काहीच नाही. हम्म.
बरं, माझ्यावर तुम्ही विश्वास ठेवल्याबद्दल तुमचे आभारी आहे, धन्यवाद.
धन्यवाद.